नेहमी आपल्याकडे कधी ना कधी दुपारचा किंवा रात्रीचा डाळ भात शिल्लक राहतो. मग अशा वेळी बरेच जण काय करतात, सकाळच्या नाश्त्यामध्ये भाताला गरम करून किंवा त्याच्यावर डाळ घालून खातात. पण मी त्याच उरलेल्या डाळ भातापासून एक चांगला पर्याय म्हणजे की नाश्ता बनवून दाखवणार आहे आणि तो तुम्हा सगळ्यांना फार फार आवडेल. तर त्यासाठी इथं मी एक मोठी पळी रात्रीची उरलेली डाळ घेतलंय आणि सोबतच साधारण एक वाटी शिळा भात घ्यायचा. इथं तुम्ही कोणत्याही प्रकारच्या तांदळाचा भात घेऊ शकता. मग नंतर त्यात अर्धा लहान चमचा गरम मसाला आणि दोन चिमूट हळद टाकून बारीक चिरलेली दोन हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला एक लहान कांदा व बारीक चिरलेली एक लहान शिमला आणि एक लहान चिरलेला टमाटर टाकून एक चमचा तेलाला गरम करून टाकायचं. मग नंतर टाकलेल्या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आणि हो, याच्यात तुम्ही तुमच्या आवडीच्या इतर कोणत्या भाज्या वापरलात तरी चालेल. आता याच्या बाइंडिंगसाठी तांदळाचं पीठ किंवा रवा वापरायचा आहे. इथं मी एक वाटी बारीक रवा वापरतोय, तुम्ही हवं ते वापरा. आणि सोबतच त्यात एक लहान वाटी दही व थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून चवीपुरतं मीठ, मीठ मात्र सांभाळून वापरा, कारण की कमी जास्त प्रमाणात अगोदरच डाळ भातामध्ये वापरलेलं असतं त्यामुळे. तर रवा घातल्यानंतर सुरुवातीला पाणी न घालता असं मिसळून बघा. तसं आपल्याला हे मिश्रण मीडियम पातळ हवे, तरी पण सुरुवातीला रवा भिजेल इतपत पाणी टाका आणि परत मिसळून घ्या. आता याला भिजण्यासाठी पाच ते दहा मिनिट इथंच सोडून देऊ. हे पहा, रवा छान भिजलाय. आता आपल्याला यात फक्त चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे. जर तुम्हाला वापरायचा नसेल तर नाही वापरला तरी चालेल, पण सोड्यामुळे काय होतं, नाश्ता लुसलुसीत बनतो, त्यामुळे वापरला तर उत्तम. तर याच्यात मी परत चार चमचे पाणी टाकून मिसळत आहे. जर तुम्हालाही पाणी वापरायची गरज असेल तर पाणी टाकून असं मध्यम पातळ मिश्रण बनवून घ्या. मग नंतर याच्यापासून हवं तर तुम्ही आप्पे किंवा वाफूनसुद्धा नाश्ता बनवू शकता. इथं मी अशा लहान पॅनला तेल लावून भाजून बनवत आहे. तर त्यासाठी तेल लावल्यानंतर थोडंसं जिरं, मोहरी आणि तीळ व थोडे कढीपत्त्याचे तुकडे टाकूया. हवं तर तुम्ही या नाश्त्याला मोठ्या पॅनमध्ये सुद्धा बनवू शकता. आता या दीड ते दोन पळी मिश्रण ओतून समान पसरवून घेऊ. तर ही क्रिया करतेवेळी गॅसची फ्लेम मंद असायला हवी. आता याला झाकून दीड ते दोन मिनिट भाजून घेऊ. दोन मिनिटानंतर म्हणजे की असं वरून सुकलं की वरती थोडंसं तेल लावायचं आणि दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या साईडनेही भाजून घेऊ.
तुम्ही पाहू शकता की किती छान दिसतंय. तर दिसायलाच नाही तर खायला सुद्धा भन्नाट चवीचा लागतो. आता पाहू की दुसऱ्या बाजूने भाजलंय की नाही. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजलंय. तर याच पद्धतीने तुम्ही उरलेल्या डाळ भाताचा वापर करून नाश्त्याचा एक भन्नाट पदार्थ बनवू शकता. जर एकदा बनवाल तर तुम्ही नेहमी बनवत राहणार, इतका चविष्ट लागतो. तर चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.